मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा सर्वात मोठा विजय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर, मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा ठाण्यामध्ये भगवा फडकला. खासदार श्रीकांत शिंदेंच्या होम ग्राउंडवरती ठाकरेंची मशाल पेटली. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा रोमहर्षक विजय. या विजयाने भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या मनसुब्यावरती फिरलं पाणी. अखेर नेमकं काय घडलंय सविस्तर मित्रांनो जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या अगोदरच आता उद्धव ठाकरे यांचा दमदार शानदार विजय झाल्याचं आपल्या सर्वांना आता पाहायला मिळतंय. ठाकरेंची शिवसेना प्रचंड फॉर्ममध्ये आणि शिवसैनिक अतिशय जोरदारपणे प्रचाराला लागल्याचं गेल्या महिनाभरापासून आपण पाहिलंय. तर एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असं म्हणणारे लोक त्यांच्याच ठाण्यात आता उद्धव ठाकरेंनी आपला पहिला वहिला रोमहर्षक विजय प्राप्त केला आहे. या दणदणीत विजयाने ठाणे जिल्ह्याची सगळी सूत्र ठाकरेंच्या बाजूने फिरल्याचं देखील जाणवलंय. हा विजय झाल्याच्या नंतर स्वतः शिवसेना नेते आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तेथील विजयी उमेदवारांना फोन करून शुभेच्छा दिल्या आणि अशाच प्रकारे शिवसेनेचा भगवा कायमस्वरूपी ठाण्यात फडकवा असं देखील आव्हान उद्धव ठाकरेंनी त्यांना केल्याचं यावरून समजतंय. मित्रांनो, दरम्यान शिंदे गटाला बसलेला हा त्यांच्या होम पिचवरती सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. भारतीय जनता पार्टी, अजित पवार आणि एकनाथ शिंदेची शिवसेना तिघे एकत्र येऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सामना करण्यासाठी आग्रही होते. त्यांना तिथे पराभूत करण्यासाठी त्यांनी पैशासह सगळीच ताकद लावली होती. मात्र ठाकरेंची शिवसेना आणि शिवसैनिक आणि तेथील नागरिक मात्र पैशाला भुलले नाहीत. त्यांनी आपलं मत उद्धव ठाकरेंच्या विश्वासाला पात्र केलं. ठाकरे मुंबईत हवेत, ठाकरे ठाण्यात हवेत, ठाकरे कल्याण डोंबिवलीमध्ये तर ठाकरे नवी मुंबईमध्ये हवेत असं तेथील नागरिकांना वाटतंय. मित्रांनो, हा नेमका विजय कसा प्राप्त केलाय, कोण आलेत उमेदवार निवडून, यासह घेतलेला महत्त्वाचा आढावा आपण पाहणारच आहोत. मात्र मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेच्या अगोदरच उद्धव ठाकरेंचा भगवा नेमका कसा फडकला हे देखील आपण सध्या पाहतोय. मित्रांनो, देशामध्ये भारतीय जनता पार्टी सध्या प्रचंड विश्वासामध्ये आहे की मुंबई महानगरपालिका त्यांच्या ताब्यात जाईल. महाराष्ट्रातील बहुतांश सगळ्याच महापालिका भाजपा आणि महायुती जिंकेल असे सध्या भाजपला जरी वाटत असलं तरी देखील राज्याच्या होम ग्राउंडवरती सगळ्यात मोठं वेगळं वातावरण असल्याचं सध्या जाणवतंय. लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, या सगळ्या योजना सध्या तरी फेल आहेत. त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमुळे, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या कारणांमुळे शेतकरी प्रचंड संतप्त असून सरकार विरोधात शेतकऱ्यांचा प्रचंड रोष असल्याचं आपल्याला सध्या तरी जाणवतंय. या सगळ्या घडामोडीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो होऊ घातलेल्या सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा जलवा आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणूनच मुंबईमध्ये मराठी माणूस टिकला पाहिजे, मुंबईमध्ये मराठी माणसांची शिवसेना कायमस्वरूपी टिकली पाहिजे, यासाठीच उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत असं ठाण्यातील जनतेने काल सांगितलंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या सर्वात मोठ्या संयमी खेळीचा तर शिवसैनिकांनी होम ग्राउंडवरती, फील्डवरती केलेलं रोमहर्षक काम असेल आणि अतिशय प्रचंड मेहनत असेल याचा हा विजय मानला जातोय. मित्रांनो, राज्यभरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला आता सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी सोडती जाहीर झाल्या आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. पण मैदानात उतरण्याआधीच ठाकरेंनी हे खातं उघडलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा विजय मुंबईत झाल्याचं यावरून तरी सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सध्या उद्धव ठाकरेंचा पहिला वहिला सरपंच निवडून आलाय. डोंबिवली हा खासदार श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. पण ठाकरे गटाच्या या विजयावरती सध्या खूप मोठा विजय उत्सव इथे साजरा केला जात आहे. डोंबिवली शहराजवळील असलेली खोनी ग्रामपंचायत पदाची निवडणूक अखेर पार पडली. ही निवडणूक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने बिनविरोध जिंकल्याचं सध्या सगळीकडेच बॅनरबाजी सुरू झाली आहे. आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसमोर ना भाजप टिकली, ना एकनाथ शिंदेची शिवसेना टिकली, ना अजित पवार टिकले. ही निवडणूक उद्धव ठाकरेंनी बिनविरोध जिंकल्यामुळे ठाकरेंचं कल्याण डोंबिवली भागासह ठाण्यामध्ये आता किती वर्चस्व निर्माण झालंय हे आता समजू लागलंय. त्यामुळे सरपंचपदी ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. ज्योती विश्वास जाधव या ठाकरे गटाच्या पुरस्कृत उमेदवार होत्या. जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सरपंचपदी निवड झालेल्या ज्योती विश्वास जाधव यांचा सत्कार केला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोनवरून त्यांना शुभेच्छा देखील दिल्या.
आता श्रीकांत शिंदे यांच्याच मतदारसंघामध्ये ठाकरे गटाने खातं उघडल्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाल्याचं दरम्यान हे चित्र आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या विजयावरती शिंदे गटाकडून प्रतिक्रिया देण्यात आली. डोंबिवली येथील खोणी ग्रामपंचायत निवडणूक पार पडली. ज्योती जाधव विजय झाल्या. ज्योती जाधव या आता सरपंचपदी विराजमान होणार आहेत, पण ज्योती जाधव यांना विजय करण्याचा निर्णय हा श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने घेतला गेला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर आम्ही सगळ्या सदस्यांनी घेतला असं काही लोकांचं म्हणणं आहे. मात्र गेल्या 65 वर्षांच्या इतिहासामध्ये खोणी गावात कुणीही दलित समाजाचा सरपंच झाला नाही. त्यामुळे दलित समाजाला न्याय देण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी निर्णय घेतला असं लोकांचं मत आहे. मात्र मित्रांनो, सध्या मात्र उद्धव ठाकरेंच्या या विजयानं मात्र जल्लोषाचं वातावरण आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील खोणी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच पदावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. भ्रमणध्वनीद्वारे त्यांचं अभिनंदन करत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुभेच्छा दिल्या. त्यामुळे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा अभिनंदनपर कार्यक्रम देखील झाला असल्याचं बोललं जात आहे. सदर निवडणुकीत शिवसेनेच्या संघटित कार्यप्रणालीमुळे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या एकजुटीच्या बळावरती खोणे ग्रामपंचायतीत पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा अभिमानाने फडकला. हा विजय म्हणजे पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ असल्याचे मानले जात आहे. शिवसैनिक नसता तर हा विजय अशक्य होता असं देखील लोकांना वाटतंय. हा विजय म्हणजे जनतेच्या विश्वासाचा आणि पक्षाच्या संघटनेच्या बळाचा विजय आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनतेच्या हितासाठी आणि विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील असा निर्धार यावेळी उद्धव ठाकरे यांच्याकडून व्यक्त केला. तर ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध होण्यासाठी मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील आणि माजी जिल्हा परिषद सदस्य शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेशदादा पाटील यांनी पडद्यामागून महत्त्वाची भूमिका बजावली होती अशी प्रतिक्रिया जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी देखील दिली. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेंना जबर धक्का देण्यास शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंना मोठं यश आल्याचं यावरून सध्या सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, हा विजय शिवसैनिकांच्या मेहनतीचा तर शिवसैनिकांनी केलेल्या विजयाचा हा जल्लोष सध्या मातोश्रीपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे ठाकरेंची प्रेरणा आता प्रचंड वाढल्याचं यावरून तरी पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, या विजयाबद्दल आपलं काय मत आहे? स्पष्ट मत, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.